स्वागत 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 महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथजी साहेब उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं सोलापूरच्या पुण्यनगरी मध्ये सहर्ष स्वागत सहर्ष स्वागत सहगत स्वागत उत्सुक राज्यपाल शिवाजीराव सावंत संपर्क प्रमुख शिवसेना सोलापूर वसा जनसेवेचा निर्धार जन रक्षण लाडक्या बहिणीचे एक विशेष सत्कार सोलापूर श्रमिक पत्रकार संघ आणि मराठी महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या वतीनं या ठिकाणी संपन्न होतोय गेली पंधरा वर्ष गृहनिर्माण संस्थेचे रखडलेल्या कामाला आज भाजप शिवसेनेच्या सरकारनं गती दिलेली आहे आणि नुकतेच गृहनिर्माणच्या बाह्य सुविधा कामासाठी सन्मान्य मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री साहेबांनी तब्बल सात कोटी रुपयांचा निधी त्यांनी उपलब्ध करून दिला आणि यासाठी अस्कलकोट नगरीचे आमदार सचिन दादा कल्याण शेट्टी याचबरोबर शिवसेनेच्या राज्य प्रवक्त्या सन्मान्य ज्योतिबाई वाघमारे यांच्या पुढाकारातून हा निधी सन्मान्य उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री साहेबांनी दिला आणि यानिमित्तानं सन्मानित आमदार देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि सन्मानित आमदार अजितदादा पवार साहेब या दोन्ही उपमुख्यमंत्री साहेबांचा यशोची सन्मान सोलापूर श्रमिक पत्रकार संघ आणि महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या वतीनं होतोय जोरदार टाळ्याच्या गजरामध्ये अतिशय महत्वाचा गेल्या पंधरा पस, वर्षापासून रसरलेला हा विषय पूर्ण करणाऱ्या या कर्तृत्वान अशा नेत्यांचं आपण आभार व्यक्त करूया पत्रकारांच्या वतीनं दोनही सन्मान्य उपमुख्यमंत्री साहेबांचा सन्मान त्यांनी सा या ठिकाणी केला यासाठी मी त्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करते आणि यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत हा वचनपूर्ती सन्मान सोहळा इथं संपन्न होतोय आणि या संपूर्ण सन्मान सोण्याच्या पाठीमागचा उद्देश इथं आपल्या स्वागतपर प्रास्ताविकेतून व्यक्त करताय या आपल्या प्रशासनाचे सजग असे कर्णधार करा व लाईक करायला दिसू नका